सध्या छावा चित्रपटाचा चांगलाच बोलबाला आहे. या चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल अनेकांना कुतूहल निर्माण झालंय. तसंच औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांवर केलेल्या अत्याचाराबद्दलही अनेकांनी हळहळ व्यक्त केली. विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा होत असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी छावा चित्रपटाचा विषय काढला. छत्रपती संभाजी महाराजांवर कसे अत्याचार झाले तरी त्यांनी धर्म बदलला नाही, तसंच माझ्यावरही तुरुंगात अत्याचार झाले पण मी पक्ष बदलला नाही असं विधान अनिल परब यांनी केलंय. नेमकं ते काय म्हणालेत पाहुयात.
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर,
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून टाक?
जे घाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? आहे वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं. आणि म्हणून हे राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी खेद व्यक्त करतो आणि हे भाषण मी पुन्हा एकदा कबुतराच्या भोकात म्हणजे पिजन होल, म्हणजे पिजन होल, कबुतराचं भोक म्हणजे पिजन होल, त्याच्यामध्ये नेऊन ठेवतो आणि मी खेद व्यक्त करतो.
नंतर मी देते ना जरा वेळ.
दरम्यान अनिल परब यांनी केलेल्या विधानावर आज विधान परिषदेत गोंधळ पाहायला मिळाला. तसंच राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल अशा प्रकारचं किळसवाणं वक्तव्य अनिल परब यांसारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं अशी टीका प्रवीण दरेकर यांनी केली आहे. अनिल परब यांनी माफी मागावी अशी मागणी आता भाजपच्या आमदारांनी केली आहे. दरम्यान त्यावर अनिल परब यांनी स्पष्टीकरण देत असताना माफी मागणार नसल्याचं स्पष्ट केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.